नमस्कार. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये म्हणजेच अकरा जानेवारीच्या भागामध्ये काय घडणार आहे पुढच्या भागामध्ये ते मी थोडक्यात सांगते. जसं की आपली काव्या जी आहे छान सुंदर तयार होऊन खाली येत असते. खाली येत असताना तिचा पाय सटकतो. पाय सटकल्यानंतर आपले पार्थ तर तिथेच असतात. पार्थ तिथे असतो आणि पार्थ तिला पकडतो. ती पूर्णपणे पार्थच्या मिठीत गेलेली असते आणि मग दोघात तिसरं कुणीतरी पाहिजे ना, म्हणून रम्या तिथे येते. नेहमीसारखी स्टोरी. रम्या तिथे आली. रम्या तिथं आल्यानंतर रम्या त्याला त्या दोघांना एकमेकांच्या मिठीत पाहून खूपच चिडते आणि खूप चिडल्यानंतर ती पार्थला तीही त्या दोघांना वेगळं करण्याच्या नादात तीही पाय सटकून पडते. पाय सटकून पडल्यानंतर पाय तीही पाय सटकून पडते. पाय सटकून पडल्यानंतर रम्या म्हणते, अरे मला हात तरी दे ना. असं रम्याचं जे इंटेन्शन आहे ते तर चालूचच आहेत. मग हात तरी दे ना. पार्थ तिला हात द्यायला जाणार तेवढ्यात काव्या लगेच तिला हात देते आणि म्हणते, तुला कधीही सपोर्ट आणि कधीही तू पडली तर तुला हात द्यायला मी आयुष्यभर रेडी राहील. आणि इथे अजून काव्या आहे आणि आता काव्या टू पॉईंट झिरो आली आहे असंही पार्थला ती सांगते. आता नेमकी पुढे काय घडणार आहे हे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.